Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
संपूर्ण महाराष्ट्रात पर्जन्यमानाचा अंदाज सांगणारे पंजाबराव डख हे प्रसिद्ध आहेत. आज ते आपल्या विटा या ठिकाणी सेलिब्रिटी म्हणून आलेले आहेत. सांगली जिल्ह्यात या ठिकाणी ते प्रथमतःच आलेले आहेत. सर, पहिल्यांदा तुमचं या ठिकाणी अभिनंदन. संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही पावसाचे वेगवेगळे अंदाज सांगत असतात. आज तुम्ही या ठिकाणी सेलिब्रिटी म्हणून आलाय, काय पहिली प्रतिक्रिया?
मी आज सांगली जिल्ह्यामध्ये विटा या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी साखरपुड्याचा प्रोग्राम असताना या प्रदीप पाटील यांनी मला इन्व्हाइट केलं होतं. त्या निमित्ताने या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर इथं खूप शेतकरी होते आणि शेतकऱ्याला मग एक अंदाज दिला. तर अंदाजामध्ये एक तुम्हाला एक सांगू इच्छितो, आज आहे 12 जुलै. आज 12 जुलैला दुपारी 3-4च्या दरम्यान तुमच्या सांगली जिल्ह्यामध्ये विटा सगळीकडे म्हणजे सगळ्या परिसरामध्ये चांगला पाऊस येणार आहे. म्हणजे रात्रीपर्यंत चांगला मोठा पाऊस येणार आहे. तसेच सांगली जिल्ह्यासाठी आणखीन एक महत्वाची म्हणजे आनंदाची बातमी म्हणजे आता 14 जुलैपासून ते 20 जुलैपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणजे त्या 4-5 दिवसामध्ये म्हणजे नदीला पूर येईल असा पाऊस पडणार आहे. सांगलीतच नाही, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे सहित संपूर्ण महाराष्ट्रभर 14 ते 20 दरम्यान जो पाऊस पडणार आहे मोठा पडणार आहे आणि निर्णायक राहणार आहे. म्हणजे वडी नाले वाहणार आहेत, छोटे छोटे तळ्याला देखील पाणी येणार आहे, हा पाऊस येणार आहे. आणि आणखीन एक तुम्हाला एक सांगू इच्छितो की सांगली जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य सांगतो, ज्या ज्या वर्षी पाऊस पूर्वेकडून येतो त्या वर्षी सांगली जिल्ह्याला पाऊस जास्त पडतो आणि योगायोगाने या 2024ला देखील पूर्वेकडून पाऊस आला, त्याच्यामध्ये यावर्षी सांगली जिल्ह्याला जास्त पाऊस पडणार. आणि ज्या ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस येतो ना त्या वर्षी सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, सोलापूर, उस्मानाबाद, त्याच्यानंतर नगर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी, नांदेड आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात खूप मोठा पाऊस पडतो. म्हणून ही या ठिकाणी सांगितलं शेतकऱ्यांना.
2019ला सांगली असेल, कोल्हापूर असेल या ठिकाणी महापूर आला होता आणि जी परिस्थिती निर्माण झाली होती त्यामुळं इथल्या लोकांचं जनजीवन विस्कळीत झालं होतं. म्हणजे ती पुनरावृत्ती होऊ शकते का?
या वर्षी होऊ शकते, 2024ला होऊ शकते. कारण की ज्या ज्या वर्षी 2019ला पण पूर्वेकडूनच पाऊस आला होता त्यावेळेसच अशी पूर आला, कधी आला तर पूर्वेकडून पाऊस आला त्याच्यामुळे पूर आला. आणि यावर्षी देखील पूर्वेकडून पाऊस आहे त्याच्यामुळे 2024ला देखील पूर परिस्थिती होणार आहे.
सांगली जिल्ह्यातील काही तालुके हे पाऊसमान पर्जन्यमान असणारे असले तरी आटपाडी असेल, जत असेल या ठिकाणी हे दुष्काळी तालुके म्हणून ओळखले जाते. तर यंदाची काय परिस्थिती असेल?
तुम्हाला एक सांगू इच्छितो, सुरुवातीला सांगितलं ज्या ज्या वर्षी मान्सूनचं आगमन मुंबईकडून आला पाऊस की त्या वर्षी जत ह्या भागामध्ये पाऊस कमी पडतो, सोलापूरकडे कमी पडतो. पण ज्या ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस येतो त्या वर्षी जतला देखील जास्त पाऊस होतो. तुम्ही यावर्षी बघा, जतला पाणीच कमी पडणार नाही, वाटल्यास एखाद्या खडे फुटतील असं पाऊस होणार तिकडं, आणि आता झालेला देखील आहे.
खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात तुमच्या नावाची चर्चा आहे. अनेक ठिकाणी तुम्ही गेला तर तिथं सेल्फी घेतात, तुमच्याकडून माहिती घेतात, परंतु आज तुम्ही या ठिकाणी लग्नात सेलिब्रिटी म्हणून आलाय.
त्याचं कारण कारण की मी ज्या ज्या ठिकाणी जात असतो तिथं माझे शेतकरी येतात आणि मी गेल्याच्या नंतर शेतकऱ्यांना खूप फायदा होतो, काही जणांचं नुकसान देखील होतं. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण सांगू इच्छितो, द्राक्ष शेतकरी बरं का. तर द्राक्ष शेतकऱ्याचा कधी कधी बाग ज्यावेळेस द्यायला आलेली असते आणि त्यावेळेस मी पाऊस सांगितलं की त्यांचं नुकसान होतं. पण त्याच वेळेस काय असतं की ते बेदाना तयार करत असतात, तर त्यावेळेस ते रॅकवर असताना जर पाऊस पडला तर त्यांचा नुकसान होण्यापासून त्यांचं वाचतं, मग त्यांचा फायदा होतो. कांदा कोणाचा काढणीस आला तर त्यांचा फायदा होतो, एकाचं नुकसान होतं. याच्यामुळे दोघांचा फायदा नुकसानही आहे.
खरं तर तुम्ही अनेक पर्जन्यमानाचे अंदाज व्यक्त करता, परंतु तुमचे अंदाज काही वेळेला बरोबर येतात, परंतु काही वेळाला फेल देखील जातात. मग काय सांगाल?
फेल जात नाही. तुम्हाला एक सांगू इच्छितो, अंदाज देत असताना तुम्हाला सांगतो, सांगत असताना काय करतो आम्ही, सांगली जिल्हा सांगतो. तुमच्या सांगली जिल्ह्यात एक टोक तिकडं आणि एक टोक इकडे. मग सांगली जिल्ह्यात इकडल्या भागात पाऊस पडतो आणि एखाद्या इकडल्या भागात पडत नाही. मग शेतकऱ्यांना वाटतं की सांगली जिल्ह्यात पाऊस पडला नाही. आणि सांगत असताना आम्ही सांगतो की भाग बदलत पडणार आहे, लोकांना वाटतं की आमच्याकडे पाऊस पडावा, अशी परिस्थिती वाटते.
यंदा शेतकऱ्या म्हणजे पर्जन्यमान तुम्ही जास्त आहे म्हणताय, मग शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी?
यंदा पर्जन्य एक पहिली गोष्ट सांगू शकतो की काय झालं, आता जे 14 ते 22 जे पाऊस येणार आहे त्याचे ओढे नाले वाहणार आहेत, पुलावून पाणी जाणार आहे. मग काय करतात आपले शेतकरी घरी जाण्याच्या घाईमुळे समजा कोणी नोकरदार वर्ग पुलाच्या फरशीवर पाणी आल्यास काय करतात, ते रोड ओलांडतात. खूप अशा घटना व्हायला की त्या नदीमध्ये गाड्या वाहून गेलेल्या आहेत. माझी सर्वांना एक विनंती, पुलाच्या फरशीवर पाणी आल्यास पुढे जाऊ नका, ही कळकळीची विनंती.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की संपूर्ण महाराष्ट्रात पर्जन्यमानाचा अंदाज देणारे म्हणून पंजाबराव डख हे प्रसिद्ध आहेत. आज त्यांनी विटा या ठिकाणी एका लग्नात सेलिब्रिटी म्हणून हजेरी लावलेली आहे. त्यातच या वर्षीचे पर्जन्यमान कसं असणार हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
आज माझ्या मुलीच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी जी काय मी लोकांना बोलवलं होतं, उदा जे गलाई असोसिएशन आहे, गलाई असोसिएशनचं लोकांना महत्त्व कळतील, पदाधिकारी जे आले होते त्यामुळे लोकांना फायदा होईल गलाई लोक कामगारांना, गलाई बांधवांना. आणि दुसरं मी पंजाबराव डखना यासाठी बोलवलं होतं की जेवढे शेतकरी आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये शेतीचा व्यवसाय फार मोठा आहे आणि त्यांच्या कार्यामुळं जर का आपल्याला माहीत पडत असेल की पाऊस कधी पडणार आहे किंवा पाऊस कधी थांबणार आहे आणि त्याचा जर फायदा शेतकऱ्यांना होत असेल तर त्या शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी मी आज खास करून पंजाबराव डखांना बी बोलवलं होतं. आणि त्यांचं जे आजपर्यंत जे काय त्यांनी जी काम केलंय त्या कामामध्ये लोक 100% लोक समाधानी आहेत, म्हणून त्यांना मी आज इथं बोलून त्यांचा सत्कारही घेतला. आणि आज जे आपले स्टारवाले आले तर माझ्यापाशी, त्यांचं बी मी समाधान मानतो. माझ्या मुलीच्या कार्यक्रमाला त्यांनी हजर राहून शोभा वाढवली आणि जेवढे मी माझ्यापाशी आलेले आज सर्व आहेत माझे मित्र परिवार सगळे, सगळ्यांचं मी परत एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.
कॅमेरामन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.